मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. छावा क्रांतीवीर सेनेचे अध्यक्ष करण गायकर यांच्या वतीने मातृ-पितृ स्मरणानिमित्ताने श्रीमद भागवत कथेचे आयोजन. छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांचे पिताश्री कैलासवासी पंढरीनाथ त्र्यंबक गायकर यांचे चतुर्थ पुण्यस्मरण व मातोश्री कैलासवासी ताराबाई पंढरीनाथ गायकर यांचे तृतीय पुण्यस्मरणानिमित्ताने शिवाजीनगर येथील तुळजाई निवास समोर भव्य संगीतमय श्रीमद कथेचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या आई वडिलांविषयी प्रेम आदराची भावना निर्माण व्हावी या उद्देशाने भव्य संगीतमय कथेचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक पंचवीस मार्च ते दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान या कथेचे आयोजन दररोज रात्री सात ते दहा वाजेदरम्यान करण्यात आले होते. या कथेला मार्गदर्शक म्हणून ह ब प सोपान महाराज रावरगावकर उपस्थित होते. ह ब प मुक्ताबाई सोनवणे मोहाडीकर यांनी श्रीमद भागवत कथेच्या माध्यमातून भाविकांना मंत्रमुग्ध केले. तर कथेप्रसंगी शंकर धोंडे वारीगावकर यांनी ॲक्टोपॅड वादक तर तबला वादक म्हणून आनंद महाराज लोहिबा सिंद वादक म्हणून आकाश महाराज यांनी साथ दिली. या कथेचे आयोजन समाधान पंढरीनाथ गायकर, करण पंढरीनाथ गायकर, सौ सविता करण गायकर, श्री केरू त्र्यंबक गायकर, विमल केरू गायकर, गंभा सुशीलाबाई पंढरीनाथ गायकर, कैलाश केरू गायकर, अविनाश गायकर, छाया विलास पांगारकर, शोभा सोमनाथ बोडके, सौ निशा सोमनाथ सोनवणे, उषा कैलास गायकर, सौ सारिका समाधान गायकर, सौ प्रियंका करण गायकर यांनी केले होते. यावेळी छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर यांनी या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती दिली.
वैकुंठवासी पंढरीनाथ त्र्यंबक गायकर व आदरणीय वैकुंठवासी ताराबाई पंढरीनाथ गायकर यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने भव्य दिव्य संगीतमय श्रीमद भागवत कथेचं नियोजन ज्यांनी गोड अशा प्रकारे केलेलं आहे, आदरणीय श्री केरू त्र्यंबक गायकर, आदरणीय सौभाग्यवती विमल केरू गायकर, सौ छाया विलास पांगरकर, सौ शोभा सोमनाथ बोडके, सौ विशा सोमनाथ बोडके, सौभाग्यवती उषा कैलास गायकर, सौभाग्यवती सारिका समाधान गायकर, सौभाग्यवती प्रियंका करण गायकर यांनी या कार्यक्रमाचं गोड असं आयोजन नियोजन केलेलं आहे. ज्यांनी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना निमंत्रण दिलेलं आहे, असे आपल्या सर्वांचे परिचित असणारे आदरणीय समाधान पंढरीनाथ गायकर व आदरणीय श्री करणभाऊ पंढरीनाथ गायकर, संस्थापक अध्यक्ष, छावा क्रांतीवीर संघटना, महाराष्ट्र राज्य व तथा सामाजिक कार्यकर्त्या सौभाग्यवती सविता करण गायकर यांनी गोड अशा या कार्यक्रमाचं आपल्या सगळ्यांना निमंत्रण दिलेलं आहे.
गायकर कुटुंबियाच्या वतीने माझे वडील कैलासवासी पंढरीनाथ गायकर यांचं चतुर्थ पुण्यस्मरण, तसेच आमच्या मातोश्री कैलासवासी ताराबाई पंढरीनाथ गायकर यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त हरिभक्तपरायण कथाकार मुक्ताताई सोनवणे मोहाडीकर यांची श्रीमद भागवत कथा गेल्या सात दिवसापासून छत्रपती शिवाजीनगर या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. अत्यंत चांगल्या पद्धतीने ताईंनी भगवान श्रीकृष्ण, प्रभू रामचंद्र यांच्या जीवनावर सुंदर अशी माहिती सर्व परिसरातील भाविक भक्तांना दिली. या कार्यक्रमासाठी सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने सात दिवस उपस्थित राहिले. त्यांची मी गायकर कुटुंबियाच्या वतीने ऋणदेश व्यक्त करतो. आपण असंच आमच्या पाठीशी, आमच्या सुखदुःखात उभे राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हरी.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.